कर्मात होईल प्रचंड वृद्धी, लाभासह धनसंचयाची संधी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. आपण गुरुदेवांच्या राशी परिवर्तनाचा राशीनुसार अभ्यास करीत आहोत. आज आपण कन्या राशीवर होणारे परिणाम सविस्तरपणे समजून घेणार आहोत. येणाऱ्या काळात गुरुदेवांचा प्रवास हा थोडा वेगळा असणार आहे आणि म्हणूनच त्यांचं हे परिवर्तन महत्त्वपूर्ण राहणार आहे. गुरुदेव चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी वृषभ राशीतून मिथुन राशीत प्रवेश करतील आणि त्यानंतर अठरा ऑक्टोबर रोजी गुरुदेव कर्क राशीत जाऊन उच्चीचे होतील. त्यानंतर पुन्हा पाच डिसेंबर रोजी वक्री होऊन मिथुन राशीत जातील. असा हा संपूर्ण प्रवास बघता येणाऱ्या काळात गुरुदेवांमुळे अनेक मोठ्या घडामोडी घडणार आहेत. त्यानुसार आता परिवर्तन कसं राहील ते आपण राशीनुसार समजून घेऊया. ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. तर गुरु हा देणारा ग्रह आहे. गुरु हा त्याग शिकवणारा देखील आहे. आपण नेहमीच गुरुचं स्थान गुरुच्या तीन अमृत दृष्टीवर बोलत असतो, परंतु त्याच्या अखत्यारीत अजून एक खूप महत्त्वाचा विषय येतो, तर ज्याचं विश्लेषण सहसा आपण करत नाही किंवा कोणत्याही चॅनलवर त्याचं विश्लेषण सापडणार नाही, परंतु त्याचा प्रभाव हा थेट असतो. तो मी तुम्हाला आज सांगणार आहे. तो म्हणजे गुरु ज्या स्थानात असतो त्याच्या व्ययस्थानाशी संबंधित काही गोष्टी सोडण्यासंदर्भात, त्यांचा त्याग करण्याच्या संदर्भात गुरु आपल्याला सूचित करत असतो. म्हणजे गुरु ज्या स्थानात असेल त्याच्या मागील स्थानातील गोष्टीचा जेव्हा आपण त्याग करतो तेव्हा आपलं आयुष्य समृद्ध होतं, भाग्यवृद्धी देखील होते आणि हे देखील गुरुचं एक कारकत्व आहे. कारण जेव्हा आपण निसर्ग कुंडली पाहतो तेव्हा निसर्ग कुंडलीच्या व्ययस्थानाचं स्वामित्व गुरुकडे आहे. शिक्षा किंवा ज्ञान जेव्हा तुम्ही देता तेव्हा ती संपूर्ण मनापासून द्या असं गुरु आपल्याला सांगत असतात. हातचं न राखता विद्यार्थ्यांना शिकवणं म्हणजे गुरु हे आपल्याला माहिती आहे. तेच गुरु आपल्याला शिकवतात, सोबतच दान करायला देखील शिकवतात. हे देवगुरु बृहस्पती स्वतःच्या गोचरने, स्वतःच्या प्रवासाने आपल्याला मार्गदर्शन करत असतात. हे मार्गदर्शन जर आपण समजून घेतलं तर आयुष्याला आपण अजून सकारात्मक बनवू शकतो. प्रश्न येणार आहेत, घटना घडणार आहे, परंतु त्या संकटातून मार्ग कसा काढावा हे आपल्याला देवगुरु बृहस्पती शिकवतात. आता ते आपल्याला विशेषत्वाने शिकवणार आहेत. देवगुरु बृहस्पती चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी राशी परिवर्तन करणार आहेत.
वृषभ या पृथ्वीतत्वाच्या अर्थतत्वाच्या राशीतून ते मिथुन या कामतत्वाच्या वायुतत्वाच्या राशीत प्रवेश करणार आहे, ज्यामुळे येथे मिथुन राशीला देखील समजून घेणं आपल्यासाठी आवश्यक राहील. मिथुन ही बुधग्रहाची बालिश रास मानली जाते. तिच्यात खोडकरपणा आहे, विनोद बुद्धी आहे, प्रश्नांना सामोरे जाण्याची, हसत खेळत प्रश्न सोडवण्याची प्रवृत्ती देखील आहे. मात्र गुरु म्हणजे ज्ञान, गुरु म्हणजे बुद्धिमत्ता आणि गुरु म्हणजे सखोल अभ्यास होय, ज्यामुळे गुरुला मिथुनेचा हा बालिशपणा फार आवडतो असं नाही. असं जरी असलं तर गुरु जेव्हा मिथुन राशीत येतो तेव्हा त्या राशीनुसार, त्या स्थानाच्या कारकत्वानुसार स्वतःची फळं मात्र नक्कीच देतो. मिथुन राशीत प्रवेश करणारे गुरुदेव सर्वांना शुभ फळं देणार आहेत. फक्त कोणताही ग्रह ज्या राशीत असतो त्या राशीचा देखील त्याच्यावर प्रभाव पडत असतो. तो मिथुन राशीत असलेल्या गुरुदेवांचा नक्कीच पडणार आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे गुरुदेवचं यावेळचं गोचर हे थोडं वेगळं असणार आहे. म्हणजे त्यांच्या गतीला आपण अतिचार गती म्हणू शकतो. ग्रहांच्या गतीचे देखील प्रकार असतात. मार्गी, वक्री, स्तंभी या सर्व गतींपेक्षा सगळ्यात वेगळी आणि सगळ्यात त्रासदायक गती कोणती म्हणता येईल तर ती म्हणजे अतिचार गती होय. अतिचार गतीमध्ये ग्रह अत्यंत वेगाने प्रवास करतो. एक लक्षात घ्या की अतिवेगात काम केल्याने त्या कामाचा आपल्यावर थेट प्रभाव होत नाही. गुरुग्रहावर सगळ्यांची श्रद्धा असते, आशा असते. म्हणजे गुरु आपल्याला देईल, सांभाळून घेईल. आपल्या आयुष्यात प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रश्न सोडवणारा ग्रह हा गुरुग्रह आहे, जो प्रत्येकाच्या पत्रिकेत असतो आणि प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारे सहकार्य करत असतो. मात्र दोन हजार पंचवीसमध्ये गुरुग्रह स्वतः अतिचार गतीमध्ये जाणार आहे, त्यामुळे त्यांची सहकार्याची क्षमता कुठेतरी कमी होणार आहे किंवा देण्याची क्षमता कमी होणार आहे. आता अतिचार गती म्हणजे तो आपल्या नेहमीच्या गतीपेक्षा तीन पट अधिक वेगाने प्रवास करेल, ज्यामुळे मानवी मनात कुठेतरी अस्थैर्य निर्माण होणं, भीतीचं वातावरण निर्माण होणं याविषयी हा विषय तिथे येतो. समाजात धार्मिक अनुष्ठान अचानक वाढायला लागतात, लोक आध्यात्मिक शिक्षेकडे वळतात. हे वरवर जरी चांगलं वाटत असलं तरी हे सर्व जर तुम्ही मनापासून केलं तर तो विषय वेगळा असतो आणि भीतीपोटी केलं तर तो विषय वेगळा होतो. गुरुच्या या अतिचार गतीत म्हणजे प्रवासाच्या तीनपट अधिक वेगात अनेक लोक अनुष्ठान करतील, धार्मिक अनुष्ठान करतील, आध्यात्मिक दिशा ग्रहण करतील, योग आणि ध्यानाचा उपयोग करतील. हे सर्व भीतीपोटी असण्याची एक शक्यता आहे. हेच सर्व जर तुम्ही मनापासून केलं तर त्याचे तुम्हाला अत्यंत सकारात्मक परिणाम प्राप्त होतील. या काळात लोकांचं लक्ष शिक्षणाकडे अधिक वाढेल, ज्ञान अर्जित करण्याकडे वाढेल. अनेक लोक पारंपरिक ग्रंथाचं वाचन करतील, त्याचा अभ्यास करतील, त्यांच्यावर चर्चा करतील, कला आणि संस्कृतीचा देखील अभ्यास करतील.
सामाजिक सेवा वाढेल, ज्ञानधर्म वाढेल. या सर्वांचा प्रभाव राजकारणावर होणार आहे, आर्थिक विकासावर होणार आहे, गुंतवणुकीवर होणार आहे. थोडक्यात गुरुच्या अतिचार गतीचा प्रभाव मानवी आयुष्याच्या अनेक विभागांवर होणार आहे. मग ही अतिचार गती प्रथमच आहे का? तर नाही, ती यापूर्वी देखील होती. म्हणजे आपण जेव्हा इतिहासात डोकावून पाहतो तेव्हा महाभारत काळात गुरुची अतिचार गती होती. महाभारत युद्ध काळात गुरुची अतिचार गती ही सात वर्ष होती. त्यानंतर प्रथम महायुद्धाच्या वेळी गुरुची अतिचार गती होती. इतकेच नव्हे तर काही वर्ष एक हजार वर्षापूर्वी देखील गुरु काही काळ अतिचार गतीमध्ये होता आणि तेव्हा देखील नकारात्मक बाबी घडून आलेल्या आहेत. याशिवाय दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी गुरुची अतिचार गती होती आणि आपल्याला अगदी ताजं उदाहरण पाहिजे असेल तर दोन हजार अठरा ते दोन हजार बावीस या चार वर्षात गुरुची अतिचार गती होती. तेव्हा आपण कोरोना काळ खूप जवळून पाहिला. त्या काळात सुद्धा गुरुची गती ही अतिचार गती होती. अशा या गुरुदेवांच्या राशी परिवर्तनाचे कन्या राशीवर होणारे परिणाम आपण समजून घेऊया. तर कन्या राशीच्या दृष्टीने विचार केला असता गुरुदेव सध्या तुमच्या भाग्यस्थानात विराजमान आहेत. राशी परिवर्तन करून ते आता तुमच्या दशम स्थानात प्रवेश करणार आहे. पत्रिकेतील दशम स्थानाला आपण कर्मस्थान म्हणतो. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे ते षडबलापैकी स्थानबळ वाढवणार आहे. तसंच ते तुमच्यासाठी पत्रिकेतील अर्थत्रिकोण देखील पूर्ण करणार आहे. ही अत्यंत सकारात्मक बाब म्हणता येईल. गुरुदेव कन्या राशीसाठी चतुर्थेश आणि सप्तमेश आहे आणि आता तुमच्या दशम स्थानात त्यांचं आगमन होणार आहे. जसं आपल्याला माहिती आहे की गुरुदेवांना पंचम, सप्तम आणि नवम अशा एकूण तीन दृष्ट्या असतात. स्थानांसह त्यांची दृष्टी महत्त्वाची मानल्या जाते. त्यांच्या दृष्टीचेही मोठे परिणाम होतात, कारण त्यांच्या दृष्टीला अमृत दृष्टी असं म्हटलं जातं. त्यानुसार दशम स्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची पंचम दृष्टी तुमच्या धनस्थानावर, सप्तम दृष्टी तुमच्या चतुर्थ स्थानावर आणि नवम दृष्टी तुमच्या षष्ठ स्थानावर पडणार आहे. गुरुदेव इथे अर्थत्रिकोण पूर्ण करीत असून हा अर्थत्रिकोण ते कर्माच्या माध्यमातून पूर्ण करणार आहेत. गुरुदेव जेव्हा पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण करतात तेव्हा ते विविध माध्यमातून करतात. कन्या राशीसाठी ते कर्माच्या माध्यमातून अर्थत्रिकोण पूर्ण करणार आहे, कारण ते आता तुमच्या कर्मस्थानात येणार आहे. कर्मस्थानात येणारे गुरुदेव तुम्हाला कर्मप्रधान बनवतील. खरं सांगायचं तर कन्या राशीसाठी अत्यंत उत्तम कालखंड सुरू झालेला आहे.
षडबलापैकी महत्त्वाचं असलेलं बळ देखील त्यांना प्राप्त होणार आहे. दशम स्थानातील गुरुदेव तुम्हाला कर्मप्रधान बनवतील. तुमच्या व्यवसायातील, नोकरीतील, कार्यक्षेत्रातील लहान मोठे अडथळे दूर करतील आणि मागील जो काळात जो त्रास तुम्ही सहन केलेला आहे तो इथे कमी होईल. त्यामुळे येणारा काळ हा तुमच्यासाठी लाभदायक राहील असं आपण म्हणू शकतो. जसं मी आधीही सांगितलं की दशम स्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची पंचम दृष्टी तुमच्या धनस्थानावर पडेल. पत्रिकेतील धनस्थानावरून आपण धन, कुटुंब, वाणी या गोष्टी बघतो. मागील काळात देखील तुम्ही धनलाभ कमवला होता, पैसा तुम्हाला प्राप्त झाला होता, मात्र बचत होण्याची, धनसंचय होण्याची शक्यता नव्हती. किंबहुना मागील काळात तुमची फारशी बचत झालेली देखील नसेल, मात्र या काळात तुमची बचत होणार आहे. तुम्ही धनसंचय करू शकणार आहात. किंबहुना धनसंचय कसा करावा, त्याचं नियोजन कसं करावं याचं ज्ञान तुम्हाला प्राप्त होईल. कारण गुरुदेव आपल्या पंचम दृष्टीतून नवनिर्मितीची कला देखील देत असतात. त्यामुळे अर्थनियोजन कसं करावं ही कला कन्या जातकांना प्राप्त होईल. त्यानुसार योग्य नियोजन करून आर्थिक वृद्धी तुम्ही घडवून आणाल. याशिवाय कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येईल. कुटुंब वृद्धी होताना देखील दिसत आहे. थोडक्यात गुरुदेवाच्या या दृष्टीचे शुभ परिणाम प्राप्त होतील. कर्मस्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या चतुर्थ स्थानावर पडेल. पत्रिकेतील चतुर्थ स्थानावरून वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व गोष्टी बघितल्या जातात. अशा स्थानांवर गुरुदेवांची दृष्टी पडत असल्यामुळे कन्या जातकांसाठी अत्यंत सकारात्मक कालखंड सुरू होत आहे असं आपण म्हणू शकतो. शांत राखून, संयम राखून आयुष्यात प्रगती कशी करावी हे गुरुदेव आपल्या सप्तम दृष्टीने तुम्हाला शिकवणार आहे. मागील काही काळात तुमचं काही नियोजन होतं, संपूर्ण प्रत्यक्ष वास्तू घेण्याचे योग येत नव्हते, ते आता अचानकपणे घडून येतील. कारण गुरुदेव या काळात अत्यंत तीव्रतेने फळं देणार आहे. त्यांच्या तीव्र फळांचा एक भाग म्हणून कन्या जातकांसाठी वास्तुयोग पटकन घडून येईल, जो तुमच्यासाठी लाभदायक राहील. म्हणून तुमचं वास्तूचं नियोजन असल्यास या काळात त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करा, त्यात यश प्राप्त होईल. कर्मस्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची नवम दृष्टी तुमच्या षष्ठ स्थानावर पडेल. त्यांची ही दृष्टी तुम्हाला अर्थप्राप्तीसाठी करावयाच्या परिश्रमाची दिशा देईल. नोकरी करताना प्रगतीच्या संधी प्राप्त होणं, सोबत काम करणाऱ्या सहकाऱ्यांकडून योग्य सहकार्य मिळणं किंवा वरिष्ठ तुमच्या कामावर समाधानी असणं यासारखे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होणार आहे.
कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल आणि त्यात तुमची बाजू योग्य असेल तर निकाल तुमच्या बाजूने लागण्याची शक्यता वाढणार आहे. म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करावे. वास्तुस्थानावर गुरुदेवांची शुभदृष्टी आहेच, सोबतच षष्ठ स्थानावरील दृष्टीमुळे वास्तूसाठी तुम्हाला कर्जाची आवश्यकता असेल तर ते योग्य व्याजदराने प्राप्त होईल. तसेही शुभयोग निर्माण होणार आहेत. थोडक्यात अनेक अर्थांनी कन्या जातकांसाठी गुरुदेवांचं हे गोचर लाभदायक ठरणार आहे. अर्थात त्यांच्या या गोचरचे शुभ प्रभाव तुम्हाला धन, वास्तू, नोकरी या सर्व बाबतीत प्राप्त होणार आहे. तुम्हीच सुद्धा त्या दिशेने वाटचाल करून सकारात्मकता प्राप्त करून घ्यायची आहे. गुरुची गती ही अतिचार गती असल्यामुळे सकारात्मक आणि नकारात्मक असे दोन्ही प्रभाव असले तरी कन्या राशीला सकारात्मक प्रभाव जास्त प्राप्त होतील. अर्थात इथे तुमची वैयक्तिक पत्रिका बघितल्यानंतर अजून आपण थेट जाऊ शकतो. त्यामुळे तुमच्या मूळ पत्रिकेत गुरुदेव कोणत्या राशीत कोणत्या स्थानात विराजमान आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रात अनेक छोटे छोटे साधे सोपे उपाय सांगण्यात आले आहे जे कोणीही सहज करू शकतो. त्यासाठी विशेष करण्याची गरज नसते. उपाय छोटे असले तरी परिणाम मोठा असतो. अट इतकीच की उपाय हे पूर्ण श्रद्धेने करायला हवे. त्यानुसार उपायांच्या दृष्टीने विचार केला असता गुरुदेवांच्या या अतिचार गतीत आपण काही उपाय नक्कीच करू शकतो. त्यात सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे देव जेव्हा संकटात येतात तेव्हा ते भगवान महादेवांकडे जातात. त्यानुसार या काळात सर्वांनी शिव आराधना करावी. दुसरी बाब म्हणजे गायत्री मंत्राचा जाप करून गुरुबल वाढवावं. दररोज किमान अकरा वेळा तरी गायत्री मंत्राचा जाप करावा. याशिवाय राशीनुसार काही दान करू शकतो. त्यानुसार कन्या राशीच्या दृष्टीने विचार केला असता तुम्ही पिवळ्या वस्त्राचं दान करायला हवं. या उपायाचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून तुम्ही ते नक्की करा. अशा पद्धतीने गुरुदेवांचं राशी परिवर्तन तुमच्यासाठी कसं राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील राशीसाठी हे परिवर्तन कसं असेल ते आपण समजून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय गुरुदेव लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.